ते प्रकाशित करावे. महामंडळाच्या अध्यक्षा यांच्या हस्ते दीप प्रज्वलित झालेला आहे. रश्मी नवाते शारदा सवन म्हणते आहे.
शारदे वागी ज्योत्स्ने परी तुझ्या कृपेचे चांदणे, तुझ्या कृपेचे चांदणे.
मराठी भाषा सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार विनोद तावडे साहेब यांचं स्वागत.
उठू नका सर, इकडे सर.
गजानन.
तू उभं तरी राहिलं बस तरी मला म्हणतो.
अखिल भारतीय मराठी.
थोडं खाली मित्रा, खाली ये थोडा.
PD Patil sir आणि समस्त DY Patil विद्यापीठ परिवाराचे आभार मानतो. आम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा एक गोष्ट निश्चित होती, ती म्हणजे हे संकेतस्थळ केवळ माहितीप्रधान वेबसाईट नव्हे तर रसिकांशी संवाद, संदर्भ आणि सहभाग अशा तिन्ही पातळ्यांना. सोमनाथ पाटील यांचा इथे विशेष उल्लेख करावासा वाटतो. त्यांनी DPUतील तज्ज्ञ मंडळी तसंच येथील विद्यार्थी असली तरी त्यासाठी रसेल. याखेरीज पिंपरी चिंचवड परिसराची माहिती, साहित्य महामंडळाविषयीची माहिती. धन्यवाद.
थोडं पुढे.
खूप बोलायचं आहे, पण तावडे साहेबांना मुंबईला जायचं आहे, त्यामुळे जास्ती बोलत नाही. एकच आरती प्रभूंची आभारासाठीची छोट्याशा एक 8-10 ओळी तुमच्यासाठी सादर करते. तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही जे आम्हाला न मागता चेक आमच्या खात्यात भरलेला आहे आणि अजूनही चेक्स तुम्ही सोडणार आहात आमच्या खात्यात, त्याच्यासाठी एक आरती प्रभूंची छोटीशी कविता आहे. भारवाही म्हणून चालताना विचार करू नये, भारवाही म्हणून चालताना विचार करू नये, भार कशाचा वाहतोय त्याचा. सगळा भार वाहून नेताना, सगळा भार वाहून नेताना एखाद्या गवताच्या हिरव्या चार पात्याला विचारावं, एखाद्या गवताच्या हिरव्याचार पात्याला विचारावं, तू कसा वागतोस, तू कसा वागतोस? आणि पहाटेच्या प्रहराला उत्तरासाठी हात पुढे करावा त्याच्यासमोर. हाताच्या तळव्यावर पडेल एक दवबिंदू नम्रपणे, हाताच्या तळव्यावर पडेल एक दवबिंदू नम्रपणे, तीर्थासारखा. खूप आहे, खूप आहे हा दवबिंदू प्रेमस्वरूप, सगळा भार वाहून नेताना, सगळा भार वाहून नेताना.
ठिकाणी आता पिंपरी चिंचवडमध्ये मला सांगा, मराठी ग्रंथांचं एक वेगळं स्वतंत्र पुस्तक दुकान आहे का? कसं असणार? मराठी पुस्तकं विकून त्यातनं जे कमिशन मिळतं त्या कमिशन मधनं इथलं भाडं अर्ध सुद्धा देता येणार नाही त्या दुकानाच्या जागेचं, विकत घेणं तर दूर राहिलं. आणि मग पिंपरी चिंचवड महापालिका जबाबदारी बनते की 1000 स्क्वेअर फीटाचा गाळा केवळ मराठी पुस्तकाच्या विक्रीसाठी कमी किमतीमध्ये महापालिकांनी दिला पाहिजे, असा नियम आता आम्ही सरकार म्हणून करणार आहोत. यातून होणार. आम्ही पुस्तकांचं गावच निर्माण करतो. त्यामुळे आज खरं म्हणजे मराठी रंगभूमी दिवस आहे. योगायोग चांगला आहे, तो ठरवून झाला नसेल पण योगायोग तो आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आम्ही 2 पुरस्कार आज घोषित करत असतो. तर या साहित्य संमेलनाच्या या व्यासपीठावरती मी पुरस्कार महाराष्ट्रातल्या जनतेसाठी घोषित करतो. त्यामध्ये 2015-16चा नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवन गौरव पुरस्कार हा आदरणीय रामकृष्ण नाईक यांना आम्ही घोषित करतो आहोत. आणि संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार हा आदरणीय रजनी जोशी यांना आम्ही घोषित करतो आहोत. मला असं वाटतं 12 कोटी महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने रामकृष्ण नाईक असतील, गोवा हिंदू असोसिएशन, आपण त्या सगळ्या हे सगळे आपण जाणतोच, की रजनीताई असतील, की यांनी जे केलेलं योगदान आहे त्या योगदानाला हा खरा म्हणजे केलेला एक सन्मान आहे. पण हल्ली माझं इथे कुठलाही पुरस्कार घोषित करताना भीती वाटते, परत तर नाही ना करणार. आणि माझं साहित्यिकांना म्हणणं आहे की साहित्यिक जर आपला पुरस्कार परत करत असतील, त्यांच्या त्या भावना आहेत, त्या भावना राजकीय व्यवस्थेने समजून घेतल्या पाहिजे. पण माझी त्यांना विनंती आहे की पुरस्कार परत करण्यापेक्षा तुमच्या हातात जी कलमाची ताकद आहे त्याने असं लिहा की जे चुकीचं चाललं असं आपल्याला वाटतं ते चुकीचं वातावरण बदलण्याची क्षमता या साहित्यिकांमध्ये आहे, ती भूमिका त्यांनी पार पाडली पाहिजे आणि त्या पद्धतीने लिखाण करून जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे. अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जी आहे चळवळीची ती ही आहे.